नमस्कार. कविता वाचन खुल्या स्पर्धेमध्ये मी संतोष पाटील कोल्हापूरहून माझा सहभाग नोंदवत आहे. खरं तर जे स्वप्न डोळ्यासमोर ठेवून श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला महाराष्ट्र घडवला, स्वराज्याचं सुराज्य निर्माण केलं, आज तोच महाराष्ट्र रूढी, परंपरा, संस्कृती आणि मानवतेच्या दृष्टिकोनातून बदलत्या काळाबरोबर इतका बदलत जाईल असा विचार देखील श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी केला नसेल. महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आणि पराक्रमाने गौरवशाली बनलेल्या या महाराष्ट्राची दशा महाराजांना एकदा दाखवून द्यावी हा विचार मनाला स्पर्शून गेला आणि त्याच विचाराच्या अनुषंगाने सामाजिक आशयाचा ठाव घेणारी आणि अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना संबोधित करणारी कविता मी आपल्यासमोर सादर करत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे, राजे बघा तरी हा तुमचाच महाराष्ट्र आहे काय? राजे तुम्हाला आता गप्प बसून चालणार नाही, कोणाला काही विचारा खरं कोण सांगणार नाही, फेरफटका मारल्याशिवाय तुम्हाला खरं काय कळणार नाही, तुमच्याशिवाय रयतेसाठी दुसरं कोणीच काही करणार नाही. शासन निवडलं रयतेसाठी पण शासनानं रयतेसाठी केलं काय? राजे बघा तरी हा तुमचाच महाराष्ट्र आहे काय? परस्त्रीला माते समान आता कुणीच मानत नाही, तुमच्यासारखा तिचा सन्मान आता कोणीच करत नाही. दिवसेंदिवस तिच्यावरचा अत्याचार वाढतच जातोय, चार चार बलात्कार करून गुन्हेगार मोकाट फिरतोय. अशा नराधमांच्या शिक्षेसाठी आज कायद्याला टकमक टोक दिसेल काय? राजे बघा तरी हा तुमचाच महाराष्ट्र आहे काय? घरोघरी शिवाजी जन्मावा अशी कोणाला आशा नाही, रयतेसाठी रक्त सांडण्याची आता कोणाला नशा नाही. खूप पाहिले लोक पण कुठेच बाजी तानाजी दिसत नाहीत, खंबीर राहणारे हंबीरराव आजकाल येथे भेटत नाहीत. सगळेच दंग झाले खाण्या दुधावरची पांढरी साय. राजे बघा तरी हा तुमचाच महाराष्ट्र आहे काय? निवडलेल्या सरकारचं 5 वर्षात भागत नाही, छाव्याला जामीन ठेवायला इथं तुमच्यासारखं काळीज नाही. पैशासाठी लाचार होणारा माणूस इथं दिसतोय, पैसे देऊन मत घेण्याचा बाजार इथं चालतोय. राजकारण्यांच्या या बाजारात तुम्हाला स्वार्थ सोडून दिसतंय काय? राजे बघा तरी हा तुमचाच महाराष्ट्र आहे काय? शेतकऱ्यांच्या भाजीपाल्याला इथं योग्य किंमत नाही, किंमत मिळवून द्यायला इथं कुणाची हिंमत नाही. शेतकऱ्यांसाठी कार्य करायला कधीच नेत्यांना जमत नाही. तुमच्या काळातल्या शेतकऱ्यांसारखा आजचा शेतकरी रमत नाही. मग खरंच सांगा, तुम्हाला खरंच शेतकरी सुखी दिसतोय काय? राजे बघा तरी हा तुमचाच महाराष्ट्र आहे काय?
आई जिजाऊंसारख्या माता आजकाल येथे दिसत नाहीत. फॅशनच्या या जमान्यात त्यांच्या वस्त्राला पदर कुठे दिसत नाही. कपाळावर कुंकवाचा टिळा आजकाल कोणी लावत नाही. टिकली लावतात कपाळाला, मळवट कोणीच भरत नाही. मग स्त्रियांच्या या घोळक्यामध्ये राजे तुम्हाला तुमच्या जिजाऊ ओळखता येतील काय? राजे बघा तरी, हा तुमचाच महाराष्ट्र आहे काय? राजे आजकाल तुमच्या मावळ्यांना पाण्याची तहान लागत नाही आणि लागलीच कधी तर ती बियर शिवाय भागत नाही. तंबाखूनी गुटख्याशिवाय जीभ त्यांची रंगत नाही. व्यसन सोडून तुमचा मावळा आज दुसऱ्या कशातच पारंगत नाही. अशा व्यसनाधीन मावळ्यांच्या हातात तुम्हाला तुमचा महाराष्ट्र खरंच सुरक्षित दिसतोय काय? राजे बघा तरी, हा तुमचाच महाराष्ट्र आहे काय? आणखी काय काय सांगू राजे, ही कथा इतक्यात संपणार नाही. तुम्ही पुन्हा जन्माला आल्याशिवाय ही व्यथा आमची मिटणार नाही. आम्ही तुमची वाट पाहतोय, तुम्हाला आता उशीर करून चालणार नाही. शिवविचारांशिवाय आता या महाराष्ट्राला कोणी तारणार नाही. तुमच्याशिवाय राजे या महाराष्ट्राला आता दुसरा पर्याय कुठं दिसतोय काय? राजे बघा तरी, हा तुमचाच महाराष्ट्र आहे का? राजे बघा तरी, हा तुमचाच महाराष्ट्र आहे काय? धन्यवाद.